राहता शहरात नव्याने सुरू झालेल्या पाटीलवाडा या प्युअर नॉनव्हेज भव्य हॉटेलचा उद्घाटन समारंभ माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला साकुरी येथील क्लब एम एच सतरासमोर नव्याने सुरू झालेल्या पाटीलवाडा या प्युअर नॉनव्हेज दालनाचा भव्य शुभारंभ प्रमुख मान्यवर व ग्रामस्थांच्या उपस्थितीत संपन्न झाला आह सर्वोत्तम चव हीच आमची ओळख या माध्यमातून पाटीलवाडा राहता शहर व परिसरातील नागरिकांना एक वेगळी नॉनव्हेजची चव देणार आहे राहता शहरात राजेंद्र गांगुर्डे प्रसाद इंगडे अनेक वर्षांपासून हॉटेल व्यवसायात आहेत हॉटेल राधिका व हॉटेल जय मल्हार या माध्यमातून हे कुटुंब अनेक वर्षांपासून या व्यवसायात आहे यावेळी उपस्थित डॉक्टर सुजेदा विखे पाटील यांचा गांगुर्डे व इंगळे परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले यावेळी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने तज्ञ डॉक्टर संतोष मई डॉक्टर किरण गोरे भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक रोहम आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप बनसोडे धनंजय गाडेकर उद्योजक नंदू माळोदे सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे पांडुरंग तुपे गणेश मुर्तडक चेतन रनमाळे राजभाऊ रोहम ऋषिकेश रोहम त्याचप्रमाणे दत्तात्रय इंगळे दीपक इंगळे राजेंद्र गांगुर्डे प्रसाद इंगळे अर्जुन गांगुर्डे बबलू गांगुर्डे हॉटेल महाराजचे मालक सागर गांगुर्डे आदी ग्रामस्थ यावेळी साकुरी ते पाटीलवाडा या नवीन वस्तूच सुरुवात होत आहे मला विश्वास आहे की या दोन्ही परिवाराच्या वतीने राहुल असेल व त्यांचे सर्व सहकारी असतील अनेक वर्षापासून अतिशय मेहनती आपल्या कष्टाने स्वकर्तृत्वानी या राहत्या शहरामध्ये त्यांचा व्यवसाय त्यांनी केला या नव्या व्यवसायामध्ये देखील या सगळ्या मुलांकडून एक चांगले दर्जेदार जेवण या सगळ्या परिसराच्या लोकांना नागरिकांना मिळेल आम्हाला विश्वास आहे आपण देखील या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी नक्की या पाटीलवाड्याच्या रेस्टॉरंटमध्ये येऊन याचा उपभोग घ्यावा ही विनंती धन्यवाद मी एक हॉटेल व्यावसायिक आहे माझं एक हॉटेल आहे पहिलं हॉटेल राधिका प्युअर व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आहे आज आ, त्या यशानंतर आज मी इथे पाटीलवाडा प्युअर नॉन व्हेज हे रेस्टॉरंट उघडलं आहे फॅमिलीसाठी खास इथं ऑफर वगैरे पण ठेवणार ठेवले आहे आमची वैशिष्ट्य आहे कंदुरी मटण आहे मटन थाळी आहे चिकन थाळी आहे अंडा थाळी आहे आणि चिकन रान मटन रान हे सर्व आपण इथं राहतात उपलब्ध करणार आहोत हे हॉटेल क्लब एम एस सतराच्या अपोजिट आहे आज माझी खासदार सुजे दादा विखे पाटील यांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन झालं आहे सर्वांनी इथे फॅमिलीसाठी एकदा आवश्यक भेट द्यावी ही विनंती आज रात आहे ते पाटीलवाडा प्युअर नॉनव्हेज या फॅमिली रेस्टॉरंटचं उद्घाटन आल्यानगरचे माजी खासदार सन्मान्य डॉक्टर दादा विखे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी नृत्य संपन्न झालं या पाटीलवाडा हॉटेलचे वैशिष्ट्य असं आहे या ठिकाणी प्युअर नॉनव्हेज म्हणजे कंदुरी मटण आसन ज्या नॉनव्हेज आयटम आहेत हे फॅमिलीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे या ठिकाणी विशेष करून फॅमिली कस्टमरला प्राधान्य देण्यात येईल यामध्ये दीपक प्रसाद आणि राजूभाऊ हे सर्व मिळून या ठिकाणी करत आहेत दीपक हा परदेशातून या ठिकाणी आपला या या क्षेत्रातला व्यवसाय करून आला आहे शिक्षण घेऊन आला आहे त्याचा देखील एक चांगला प्रकारचा अनुभव आहे या आधी सुद्धा त्यांचं राधिका हॉटेल असन जे मल्हार हॉटेल असन हे सुद्धा शहराला व या परिसराला परिचित आहे हे हॉटेल सुद्धा अतिशय प्रकारे चांगल्या प्रकारचे चालणार आहे यासाठी तुमच्या सर्व ग्राहकांचा प्रतिसाद व सर्व ग्राहकांनी या ठिकाणी एक वेळ पाटील वाड्याला भेट द्यावा असे मी या ठिकाणी हिंगळे परिवार आणि गांगुडे परिवार व पाटील वाड्याच्या सर्व स्टाफच्या वतीने आपणाऱ्या सर्व ग्राहकांना विनंती करतो